हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. टायमिंग सकाळचे सात वाजलेले आहेत. आजचा वार शनिवार आहे. जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं, आत्या मावशी आलेले आहेत काल दुपारी दीपकचं अभिनंदन करायला. म्हणजे दीपकचं इंडियन आर्मीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे, त्याबद्दल सगळ्यांना आनंद झाला. पेढे घेऊन आलेले आहेत आणि आल्यानंतर यांना माहिती झालं की दिनेश बाईकहून पडलेला आहे, त्याला मार लागलेला आहे. तर ते ऐकून यांचं जे आनंद आहे ना ते एकदम <laughs> दुःखात बदललं. असो ताईनं होतं, एकदम ऐकल्यानंतर धक्का बसतो. तुम्ही पण खूप साऱ्या ताई विचारत होत्या की दिनेशला जास्त लागलं का ताई, कसं पडला, मुलं आजकालचे ऐकत नाहीत त्यामुळे असं होत आहे, ॲक्सिडेंट होत आहेत. तर होत आहे, मुलं ऐकत नाहीत त्यामुळेच असा प्रकार होत आहे. आणि आपल्याला घरी बसल्या खूप टेन्शन पण येतं की मुलं एक वेळा घरातनं बाहेर गेले की ते कसे घरी येणार, म्हणजे असं करत आहेत ना मुलं, आपण बाईकवर जाऊ देत नाही त्यांना. मग ते काय करतात, मी एस टीला जात आहे म्हणून नंतर बाईकवर जातात. मग घरी याच्यापर्यंत जीवा जीव राहणार तसं होत आहे. म्हणजे दीपकचा असं काही प्रॉब्लेम नाही आहे, दीपक समजूतदार आहे, कधी त्याच्या हाताने ॲक्सिडेंट वगैरे होणार नाही. कारण दीपक तशी समज आहे दीपकमध्ये अगोदरपासनं, लहानपणापासूनच दीपकमध्ये ही समज आहे की सगळं व्यवस्थित करायचं, व्यवस्थित राहायचं. पण दिनेशमध्ये थोडंसं असं आहे ना की घाई गडबड खूप करतो, कुठल्याही प्रत्येक गोष्टीला घाई गडबड करतो, त्यामुळे याच्यासोबत असं होत असतं, कुठंतरी हाणून घेणं, पडणं, गाडीहून पडणं असा प्रकार याचा असतो. मग दिनेशचं खूप सतत मला टेन्शन असतं की घरी येईपर्यंत माझ्या जीवात जीव राहत नाही की हा कसा घरी येणार, हे एक टेन्शन असतं. तर असो, आता सगळी मुलं सारखी नसतात. आपल्या घरी दोन मुलं आहेत तर दोन प्रकारचे आहेत. एक इतका समजूतदार आहे की त्याचं किती कौतुक करावं तितकं कमी असतं, आणि एक असा आहे ना की त्याला दिवसभर सांगतच राहावं असा प्रकार आहे. असो ताईंनो, सकाळीच आत्या मावशी परत गावी गेलेले आहेत, म्हणजे कालच जायचं होतं त्यांना, खूप घाई गडबड करत होते जाण्यासाठी. पण दीपक कॉलेजून यायला थोडासा लेट केला. हे घरी आले, आल्यानंतर सगळ्यांना पेढे खाऊ घालणं, परत मग दिनेश पडला असं माहिती झालं. मग थोडा वेळ दिनेश आल्यानंतर बोलणं वगैरे झालं, मग जेवणं खाणं झालं. मग परत आम्ही येऊनच्या वेळेत बाहेर गेलेलो होतो, जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं. आम्ही शनी मंदिरला गेलो, तिथंच बजरंगबलीचंही मंदिर आहे, महादेवाचं आहे, म्हणजे चार पाच देव एकाच ठिकाणी एकाच मंदिरात विराजमान आहेत. मग तिथं दिवे वगैरे लावणं, अगरबत्ती लावणं, पेढे ठेवलं, नंतर नारळ ओवाळलं, थोडा वेळ तिथं बसलं. मग येता येता आम्ही सगळ्यांना पेढे देत घरी आलो. मग घरी यायला आम्हाला खूपच लेट झालेला होता. मग घरी आल्यानंतर परत स्वयंपाक बनवलं, जेवणं खाणं झालं, जितके भांडे होते तितके क्लीन करून झोपण्यासाठी मला भरपूर लेट झालेला होता.
असो थोडा वेळ आत्या मावशीशी बोलत बसलेलो होतो. म्हणजे सकाळी ते लवकर जाणार होत्या, तर सकाळी लवकरच निघालेले आहे जाण्यासाठी. म्हणजे सकाळी सात वाजताच नाश्ता चहा घेऊन गेलेले आहेत. तर आता ही इव्हनिंगची वेळ आहे, म्हणजे दिवसभराची जी कामं होती ती झाली. मग थोडा वेळ वरती गेलेलो होतो आम्ही. म्हणजे दररोज एक टाईम फिक्स केलेला आहे, तासभर वरती जाते. म्हणजे गुडघेदुखीचा प्रॉब्लेम मला झालेला आहे, त्यामुळे एक तासभर मी थोडंसं फिरणं वगैरे करते. छान वातावरणामध्ये छानही असतं आणि गुडघेदुखीचा तितका प्रॉब्लेमही आता होत नाही आहे. आणि या बिझी लाईफमध्ये ना स्वतःसाठी थोडासा वेळ काढणं खूप कठीण झालेलं आहे. सकाळच्या वेळेत होत नाही, पण इव्हनिंगच्या वेळेत मी थोडासा वेळ काढते, कारण आपण ठीक आहे तर पूर्ण घर ठीक आहे. आपण जर बिघडली, आपली तब्येत बिघडली ना, तर बघा पूर्ण घर बसू पडतं, कारण पूर्ण घरची जिम्मेदारी आपल्यावरती असते. घरचं काम, सगळ्यांचं जेवणं खाणं, कोणी पाहुणे येत आहेत त्यांचा पाहुणचार करणं सगळं आपल्यावर असतं. मग आपण व्यवस्थित आहे, आपण ठीकठाक आहोत, टणटणीत आहोत, तर आपली कामंही व्यवस्थित होणार आहेत. त्यामुळे आपली स्वतःची काळजी घेणं हेही गरजेचं आहे. तर या बिझी लाईफमध्ये ना मी एक तास स्वतःसाठी काढत आहे इव्हनिंगच्या वेळेत. तर असो हा दुसरा दिवस आहे, म्हणजे दोन तीन दिवसाची मिक्स व्हिडिओ तुम्हाला येत आहेत. एकच म्हणेन, व्हिडिओ बघा, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगा. तुमचे कमेंट वाचल्यानंतर मला खूप छान वाटतं आणि खूप साऱ्या ताईंचे कमेंट असे येत असतात की दीपकला नोकरी लागली, म्हणजे दीपक इंडियन आर्मीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. याबद्दल सगळ्या ताईंना अभिनंदन केलं. त्या ताईंचा अगदी मनापासून हृदयापासून मी आभारी आहे. प्रत्येक सुखदुःखाच्या ह्याच्यामध्ये तुमचा सपोर्ट असतो मला, तुम्ही सहभागी होता, तुमचे कमेंट येतात, खूप छान वाटतं. आणि दिनेशबद्दलही खूप सारे ताईंचे असे कमेंट आले की ताई दिनेशला जास्त लागलं तर नाही ना, दिनेशची काळजी घे, दिनेश खूप आगाव आहे, ऐकत नाही, आजकालची हल्लीची मुलं अशीच आहेत, एक सांगतात आणि एक करतात, असं झालेलं आहे. दिनेशने तसंच केलेलं आहे. एस टीला जातो म्हणून तो बाईकवर गेला आणि असं सगळं घडून आलं. असो ताईनं थोडक्यात गेलं, तितकं काही झालं नाही. आपल्या जी मागलची शनी होती ना ती निघून गेलेली आहे. आणि एक ताई म्हणत होत्या की आत्या आणि मावशीचं बोलणं ऐकून मला गावाकडली आठवण आली. तर हो ताईनं, गावाकडचं बोलणं थोडंसं वेगळं असतं आणि आपल्या इकडचं म्हणजे मी पण गावाकडलीच आहे, माझं पण बोलणं तसंच आहे. पण कसं आहे ना, राहणमानामध्ये किंवा आता जसं आपल्या ब अवतीभोवती लोक आहे, जशी व्यक्ती आहे तसं आपलं बोलणं होतं, तसं आपलं रूप बदलतं, तसं आहे. गावाकडलं वातावरण थोडंसं वेगळं असतं आणि शहरातलं वातावरण थोडंसं वेगळं असतं. आपण बोलणं करणं आपल्याला वेगळं शिकायची गरज नसते, दररोज बघून बघून आपण तेच शिकतो. तर असो, मी इकडे बनवत आहे आज आंबाड्याची भाजी. म्हणजे दीपक आज जाणार आहे बेळगावला, तर चिवडाही बनवून द्यायचा आहे. तर थोडंसं घाई गडबड मला सकाळपासून चालू आहे. माझी अगोदर मी कपडे धुलेले आहेत, कारण दीपकला आता तिकडे पॅक करून द्यायचे आहेत. म्हणजे दोन दिवसासाठी जाणार आहे. म्हणजे तिकडे जे डॉक्युमेंट सांगितलेले आहेत ना, म्हणजे मेसेज आलेला आहे, तर ते जमा करण्यासाठी ते जाणार आहे. आणि काल इतकी धावपळ झाली ना दीपकची आणि त्याच्या पप्पाची, सकाळी उठल्यापासनं फिरण्यावर होते, रात्रीच घरी आहेत. काल जेवणसुद्धा केलं नाही, कारण कसं आहे ना, आता रिझल्ट आला शुक्रवारी आणि त्यांनी मेसेज पाठवला शुक्रवारी रात्री सात साडेसात वाजता मेसेज आला की आम्हाला हे हे डॉक्युमेंट्स लागणार आहेत. तर कुठले कुठले लागणार होते? ज्या ज्या शाळेमध्ये दीपकचं शिक्षण झालेलं आहे तिथलं सिग्नेचर लागणार होतं आणि पंचायतमधलं जे आहे ना ते सिग्नेचर, नंतर जे हे असतं ना सरकारी थप्पा ते लागणार होता त्या पेपरावरती, नंतर सगळ्यांची फॅमिली फोटो ते लागणार होती आणि सगळे एका दिवसामध्ये हे करायचं होतं, कारण सोमवारी ना सगळे डॉक्युमेंट्स नेऊन तिथं भरती करायची होती. इतकी घाईगडबड झाली ना एका दिवसामध्ये. परत त्यामध्ये शनिवार, मग शनिवारी एक वाजेपर्यंत सगळं चालू असतं, त्यानंतर सगळं बंद होतं. पंचायत असो, शाळा असो, सरकारी शाळा असो, गव्हर्मेंटचं कुठलंही काम नंतर होणार नाही एकच्यानंतर. अशी पंचायत झाली. तर सकाळी सात वाजल्यापासून आम्ही फिरण्यावर होतो. अगोदर फोटो काढला, त्यानंतर मग सोनाळला गेले, गावाकडे गेले, तिथलं पंचायतचं जे आहे ते करून आलं, शाळेतले सिग्नेचर घेतले, नंतर बिदरला गेले, भालकीला गेले, इतकी हेराफेरी झाली, औरादला गेले, इतकी गावं फिरणं म्हणजे दीपक आणि दीपकचे पप्पा कार घेऊन सगळीकडे गेलेले होते. म्हणजे एकट्याला कुठेही पाठवलं नाही, हे सोबत होते, कारण अशी कामं जी आहेत ना ते मुलांच्या बोलण्यावर होणारी नव्हते, त्यामुळे हे सोबत होते. गॅरेज नाही ना, जेवणं खाणं नाही, काहीच नव्हतं त्यांचं. सकाळी चहा पिऊन गेलेले होते. तर शनिवारचा दिवस असाच गेला. मग रविवारी दीपक जाणार आहे, म्हणजे आजचा वार रविवार आहे आणि सोमवारी सकाळी दीपकला बेळगावमध्ये राहिलं पाहिजे, जेही डॉक्युमेंट त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे टायमाला महत्त्व असतं, एक मिनिट किंवा एक सेकंड ते मागंपुढं होऊ देत नाही तितकं हे असतं. त्यामुळे दीपक आजच निघणार आहे. तर यांनी दुपारच्या वेळेत जे एस टी आहे ना ते बुक केले, सीट बुक केलेले आहे. म्हणजे कसं आहे, आता खूप लांबचा प्रवास आहे, पूर्ण एक रात्र जाणार आहे. आज दीपक रात्री बसला तर सकाळी बेळगावला जाऊन पोहोचतो आणि डॉक्युमेंट्स खूप इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स आहेत सोबत, त्यामुळे काही हरवाहरवी होऊ नये किंवा इकडे तिकडे काही होऊ नये म्हणून सीट बुक केलेली आहे. निवांतपणे दीपक झोपून जाऊ शकतो. त्यामुळे हे सगळं जे आहे ना हे कालच केलेलं आहे. म्हणजे जे डॉक्युमेंट्स लागणार आहे दीपकला ते सगळं केलं, परत सीट पण बुक करून ठेवलेली आहे. फक्त इथून जायचं आहे भालकीला, भालकीहून मग वरवटीला, म्हणजे वरवटी आमचं गाव आहे. तुम्ही म्हणत असता तुमचं खूप कन्फ्युजन होतं की तुमचं गाव नेमकं आहे कुठलं, तर सोनाळी आहे म्हणतेस, वरवटी आहे म्हणतेस. तर वरवटी आमचं खास गाव आहे, म्हणजे बाबा तिथं राहत होते अगोदर. बाबा लहानपणीच वरवटी सोडून सोनाळा आलेले आहेत. तर सोनाळ आणि माझं माहेर पण सोनाळचं आहे, तर तिथल्या तिथेच मला दिलेलं आहे. त्यामुळे सोनाळ पण आमचं गाव आहे आणि खास गाव म्हणजे वरवटी आहे. तर वरवटी तर दीपक बेळगावला जाण्या अगोदर वरवटीला जाणार आहे. मग लक्ष्मीच्या दर्शन घेऊन तो पुढे बेळगावला जाणार आहे. म्हणजे लक्ष्मी ही आमची कुलदैवत आहे आणि खंडोबाराय पण आहेत. नंतर इकडं मैलारला पण काल गेलेले होते, म्हणजे बिदरला गेले होते, येता येता मैलारचे दर्शन करून आलेले आहेत. आणि आज दीपक अगोदर लक्ष्मीला जाणार आहे. नारळ वाळून पेढा ठेवून नंतर गावामध्ये काकू काकीस, म्हणजे आता जिथं आपली भावकी जी आहे ना वरवटीमध्ये आहे, तर सगळ्यांना पेढे वगैरे देऊन मग परत तो बेळगावला जाणार आहे. त्यामुळे घरातनं थोडंसं लवकर निघणार आहे. तर मी इकडे बनवत आहे आज आंबाड्याची भाजी, म्हणजे कल्पनानं भाजी दिलेली होती, फ्रीजला ठेवलेली होती मी काल निवडून वगैरे. तर आज पटकन सोप्या पद्धतीने झाली. कुठली तयारी अगोदर करून ठेवली की पटकन भाजी बनते. तर भाजी मी कशा पद्धतीने बनवली तुम्ही बघितलेली आहे, तितकं काही मी डिटेलमध्ये शेअर केलेलं नाही. म्हणजे हरभरा डाळ शिजवून घेतली, डाळ परफेक्ट शिजल्यानंतर आंबाड्याची भाजी बारीक कट करून मी त्यामध्ये टाकलं. व्यवस्थित शिजल्यानंतर मी तडका दिलेला लसणाचा. खूप छान ही भाजी बनलेली आहे. म्हणजे हिरवी मिरचीच घालायची असते. भाजी बनवून तयार झाली. परत मी भाकरी पण बनवल्या, म्हणजे दीपकलाही पॅक करून द्यायचं आहे आणि चिवडा पण मला बनवायचा होता. कपडे मी अगोदरच धुले कारण दीपकला ते पण द्यायचं होतं. तर हे सगळं मी आवरत होते तोपर्यंत ताई आले. म्हणजे अगोदर यायचं मला माहिती नव्हतं. ताई आणि भाऊ दोघंजण म्हणजे नंद आणि नंदवाया दोघंजण आलेले आहेत दीपकचं अभिनंदन करण्यासाठी आणि दिनेश पण पडला माहिती झालं यांना, तर आलेले आहेत. तर पेढे घेऊन आलेले आहेत अगोदर आणि दिनेश आणखीन आंघोळ केलेला नव्हता. तर आल्यानंतर आत्यानं अगोदर दिनेशला आंघोळ घातली, कसं काय पडला सगळं विचारपूस केली, बघितले, खूप दुःख झालं यांना. आणि तोपर्यंत दीपक पण आलेला आहे. ते दीपक कुठल्या घाई गडबडीत आहे तर कुठले कुठले डॉक्युमेंट्स आहेत, काय काय सगळं चेक करणं, बॅगमध्ये ठेवणं, व्यवस्थित फाईल आणलेली आहे त्यामध्ये सगळं व्यवस्थित, कारण इतके महत्त्वाचे ते डॉक्युमेंट्स आहेत ना, एकही त्यामधलं हरवलं की सगळं व्यर्थ जाणार आहे. त्यामुळे सगळं व्यवस्थित ठेवण्यामध्ये जाण्याच्या तयारीमध्ये आहे. तोपर्यंत सगळेजण आलेले आहेत. आल्यानंतर अगोदर दीपकला पेढा खाऊ घातला. म्हणजे सगळ्यांना इतका आनंद झालेला आहे ना की ताई पण अचानकच आल्या आणि दिनेशचं पडलेलं पण माहिती झालं. त्यामुळे ताई मलाही सांगितलं नाही ना यांना सांगितलेलं आहे, अचानकच आलेले आहेत. तर अगोदर दीपकचं अभिनंदन केलं, पेढे वगैरे खाऊ घातले आणि आता आम्ही स्वयंपाक करत आहोत. म्हणजे सकाळी एक वेळा स्वयंपाक झाला, आंबाड्याची भाजी, भात, भाकरी हे सगळं बनवलं मी. पण आता मी इकडं वरण म्हणजे डाळ लावलेली कुकरला, वरण बनवून घेतलं. नंतर मी बिनीसची भाजी बनवणार आहे. म्हणजे बिनीस निवडून फ्रीजला ठेवलेली तर झटपट होईल आणि ताई आजच्या आज जाणार पण आहे. तर म्हणलं थोडंसं लवकर आवरावं आणि दीपकलाही आवरून द्यायचं आहे. मला तीन वाजता दीपक घरातनं निघणार आहे. तर स्वयंपाक पण करायचा आहे, नंतर दीपकचं पण आवरून द्यायचं आहे आणि परत ताई पण आजच जाणार आहेत. तर अशी धावपळ होत आहे ना. अगोदर ताई यायचं माहिती असतं तर मी स्वयंपाक तर करून ठेवला असता, पण यांनी मला काही सांगितलेलं नाही. त्यामुळे आता निवांत बसून बोलणं काही झालेलं नाही. अगोदर मी चहा बनवून दिलेले, सगळ्यांना चहा पिलेला आहे. परत ताई किचनमध्येच आलेले आहेत, म्हणत आहेत काय करायचं आपण दोघी मिळून करूया, म्हणजे दीपकलाही आवरून द्यायचं आहे, स्वयंपाकही करायचा आहे. तर भाऊ आणि हे दोघंजण बोलत बसलेले आहेत. नंतर दीपक आहे, बाबा आहेत, तर चालू आहे त्यांची मीटिंग बाहेर. तोपर्यंत आम्ही ननंद भाऊजा स्वयंपाक करू. तुम्ही म्हणसाल की ताईला आल्यानंतर पटकन स्वयंपाकात घेतलं, तर हो ताईनो, ताईला मी नको म्हणत आहे, तरी पण ताई म्हणत आहे तर ते एकटे काय काय करणार, दीपकचं आवरून द्यायचं आहे, घाई गडबड होते, तर दोघी मिळून करूया. तर असं इकडं ताईला म्हणलं तुम्ही चिवडाच बनवा, बाकीचा स्वयंपाक सगळं मी करते. तर इकडं भज्याचं बॅटर मी बनवत आहे, म्हणजे भजी पापड साधा स्वयंपाक मी करणार आहे. म्हणजे गोडामध्ये मी शेवायची खीर बनवते, नंतर चपाती भाजी हे सगळं बनवणार आहे. तर इकडं कांदे उभे उभे कट केले चिवड्यासाठी. नंतर पुदिना, कोथिंबीर आणि कढीपत्ता हे सगळं मी घेतलेलं आहे, कारण चिवडा बनवायची तयारी अगोदरपासूनच चाललेली होती सकाळपासून. तर लसूणही मी सोलून ठेवले खूप सारा, कारण यामध्ये वेळ खूप जातो. मग जसा वेळ भेटला तसं मी लसूण सोलून ठेवत असते, कारण आपल्याला भाजीला म्हणा चिवड्याला म्हणा लागतच असतं. तर इकडं खूप मोठी कॅटली आहे माझ्याकडे तेलाची, तर मी काय केलं तांब्यामध्ये तेल काढून घेतलेलं आहे.
ताईला म्हणलं तुम्ही इकडं कांदा तळून घ्या, कांदा तळायला भरपूर वेळ जातो वल्ला. तोपर्यंत मी इकडं वरण फोडणी टाकलेलं आहे, वरण बनलेलं आहे. परत भात कुकरला लावते आणि कणिक मळून घेते, भज्यासाठी बटर तयार करून घेते, बिनीसची भाजी बनवते, शेवायची खीर बनवते, खूप काही बनवायचं आहे. आणि इकडं ताईंशी बोलणंही माझं चालू आहे, म्हणजे बडबड बडबड आमची चालू आहे. त्यांचं सांगतात, मी त्या मी माझं सांगते. बसून बोलायला आता वेळ नाही आहे. सगळ्यांना घाई गडबड आहे, सगळ्यांना धावपळ आहे. यांना परत जायची घाई गडबड आहे आणि मला सगळ्यांना <laughs> आवरून द्यायची आहे. तर असं इकडं कुकरला मी भात लावलेला आहे आणि बिनीस आणि गवर मिक्स भाजी मी बनवली. एकदम मस्त अशी भाजी बनवून तयार आहे. वरण बनवलेले, शेवायची खीर बनवायची आहे. दीपक पण किचनमध्ये चाललेला आहे, म्हणजे दिनेशच्याही सतत एरजऱ्या चालू आहेत. आत्या आलेले आहेत, आत्याशी बोलणं चालू आहे, यांचं फोनवर बोलणं चालू आहे. सतत मित्रांचे फोन येत असतात त्याच्या की उद्या कोण म्हणजे उद्या कुठं आजच जायचं आहे, उद्या सकाळी जाऊन पोहोचणार इतकंच. तर कोण कोण निघणार आहे, कोण मित्र येणार आहे. तर दीपकसोबत आता कोणीच मित्र नाही आहेत, म्हणजे मागं पुढं होणार आहेत, कारण मुत ह्याचे मित्र जे आहेत ना ते ट्रेनला कोणी जात आहे, कोणी एस टीनं जात आहे. पण दीपकची जी आहे ना सीट बुक झालेली आहे, त्यामुळे दीपक आता इथून जाणार भालकीला, भालकीहून जाणार वरवटीला, मग तिथून तो हुमनाबादला जाणार, मग तिथून एस टी धरणार. मग हुमनाबादूनच दीपकची एस टी आहे बेळगावची, तर तिथून मग तो एस टीमध्ये निवांत एक वेळा बसला की मग सरळ जाऊन बेळगावमध्येच पोहोचणार, मग तिथंच उतरणार तो. ते चालू आहे फोनवर बोलणं की कोण कोण मित्र येत आहेत, कसं कसं येत आहेत, कुण्या कुण्या मार्गाने येत आहेत, चालू आहे त्याचं. तर असो, मी इकडं बेटर बनवून ठेवलेलं आहे आणि जेही पसारा काढलेला आहे सगळं जिथल्या तिथे ठेवत आहे, कारण आपली किचन छोटी आहे, खूप पसारा पसारा होतो त्यामुळे. आणि ताई किचन काउंटरच बसलेले डायरेक्ट, कारण अवघड सोगड होऊ नये, म्हणजे भरपूर वेळ जातो कांदा तळण्यामध्ये. तर मी म्हटलं तुम्हाला काम करायचंच आहे तर ठीक आहे म्हटलं निवांतपणे वरती बसा आणि कांदा तितका तळून द्या. तोपर्यंत मी इकडं भज्याचं बेटर नंतर पापड हे काढून घेऊन येते आणि तळायचं काम नंतर करणार आहे. भाजी पण बनलेली आहे. नंतर तिकडेही माझ्या जरा चालू आहेत की कोणाला काय लागतं, म्हणजे सगळेजण बाहेर बसले आहेत बोलत. हे पण गॅरेजहून आलेले आहेत भाऊ, नंतर बाबा आहे, दिनेश आहे, दीपक आहे, त्यांचं वेगळीच मीटिंग चालू आहे. आमची इकडे वेगळीच मीटिंग चालू आहे. म्हणजे योगेशी पुण्याला जाणार आहेत, काहीतरी त्यांचीही एक्झाम वगैरे आहे तिकडं, तर उद्याच्याला जाणार आहे. ताईचं नवं पण आहे, ताईच्या घरामध्ये खूप गोंधळ आहे, शेताकडची कामं असतात. परत गायत्रीची एक्झाम चालू आहेत बारावीची निलंग्याला, तर तिकडे यांना जावं लागतं. तर असा गोंधळ आहे, तरी पण तशा गोंधळामध्येही वेळ काढून ताई आलेल्या आहेत दीपकचं अभिनंदन करण्यासाठी. आणि दिनेशला दिनेश बायकून पडला, हे पण दुःख खूप आहे, त्यालाही कधी एकदाचं भेटावं असं झाले होतं, म्हणजे व्हिडिओ कॉलवर वगैरे बोलणं झालं तरी पण आलेले आहेत. तर असं मी इकडं कणिक मळून घेत आहे आणि इकडं माझं बोलणंही चालू आहे. दीपक पण इथंच बसलेला आहे, म्हणजे <laughs> आत्याशी बोलत बोलणं चालू आहे त्याचं, माझं पण तोंड चालूच आहे, सगळ्यांचं आपापलं चालू आहे. तर कणिक मळून थोडा वेळ झाकून ठेवणार आहे, तोपर्यंत मी शेवायची खीर बनवून घेते. म्हणजे आता गोडामध्ये काय बनणार, झटपट कमी वेळामध्ये बनणारी रेसिपी म्हणजे शेवायची खीर. खूप छान आणि टेस्टी तर बनतेच बनते आणि सगळ्यात महत्त्वाचं कमी वेळात बनते. तर इकडं बघू शकता ताईनं कांदा व्यवस्थित तळून घेतलेला आहे. तर ताट दिले, म्हणजे ताटामध्ये एक एक वस्तू काढून ठेवायची तळून, शेंगदाणे, डाळ व नंतर कांदा. कांद्याला भरपूर वेळ गेला. आता जी बाकीची वस्तू आहे त्याला जर जास्त वेळ लागणार आहे. तर इथं काय काय घेतलेलं आहे, पुदिना आहे एक वाटी, एक वाटी कोथिंबीर आहे आणि एक वाटी कढीपत्ता आहे. हे सगळं अगोदर आपल्याला कडक होजेपर्यंत तळून घ्यायचं आहे. परत मग शेंगदाणे आणि डाळ हे पण तळून घ्यायचं आहे. आणि जी मेन तडका असतो ना चिवड्याचा ते म्हणजे नंतर बनवून घ्यायचा आहे. म्हणजे मसाला जितका छान झाला ना तितकाच मस्त असा चिवडा बनतो. चिवड्यामध्ये काहीच करायचं नसतं, फक्त मसाला छान तयार करायचा एकदम टेस्टी आणि मुरमुऱ्यामध्ये मिक्स करायचा, एकदम परफेक्ट चिवडा बनून तयार होतो. तर ताईला एक एक मी इकडे डबे काढून देत आहे, डाळ शेंगदाणे काय काय आहे आणि जी ही भाज्या बनत आहेत, वरण बनत आहे, सगळं मी छोट्या पातेल्यात काढून घेत आहे. म्हणजे कढयामध्ये भरपूर स्पेस धरतात इथे किचनवरती, त्यामुळे छोट्या छोट्या पातेल्यात काढून त्याच कढईमध्ये मी जे बनवायचं आहे ते बनवते. अशा केल्यानं भांडी जास्त पडणार आहेत आपल्याला घासण्यासाठी. तर असो, आणखीन बाकीचा स्वयंपाक मी कशा पद्धतीने केला, दीपकला कसं आवरून दिलं, सगळं याच व्हिडिओ दाखवेन. तर व्हिडिओ खूप मोठा होत आहे, मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ.